राज्यातली प्राध्यापक भरती रखडल्याची शक्यता वर्तवली जाते. 5000 प्राध्यापकांच्या भरतीला मान्यता आहे, मात्र निधी अभावी वित्त विभागानं या भरती प्रक्रियेमध्ये खोडा घातलाय. महायुती सरकारनं सुरू केलेल्या लाडक्या बहीण योजनेचा फटका इतर विभागांना सुद्धा बसू लागल्याचं चित्र आहे. लाडकी बहीण योजनेला निधीची पूर्तता करताना इतर विभागातल्या योजनांना आणि मान्यता दिलेल्या कामांना निधी अपुरा पडत असल्याचं चित्र आहे. प्राध्यापकांची भरती वेळेत न झाल्यास राज्यातील विद्यापीठांचं राष्ट्रीय मानांकन अधिकच घसरण्याची भीती उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री Chandrakant Patil यांनी अनौपचारिक गप्पांमध्ये व्यक्त केली आहे. शासकीय विद्यापीठ आणि महाविद्यालयांमध्ये सद्यस्थितीमध्ये 11,000 प्राध्यापकांची पदं रिक्त आहेत. त्यातील 5,012 प्राध्यापकांच्या भरतीची परवानगी सरकारकडून मिळाली असली तरी वित्त विभागाकडून त्याला अद्याप हिरवा कंदील मिळालेला नाही, त्यामुळे ती भरती रखडलेली आहे. याचा परिणाम उच्च आणि तंत्रशिक्षण विभागावर आणि परिणामी शासकीय विद्यापीठ आणि महाविद्यालयातील शिक्षणावर होत असल्याचं चित्र आहे. वेदांत नेब आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. वेदांत, लाडकी बहीण योजनेमुळे आता आणखी एका कामाला ब्रेक लागताना दिसतोय. जर या प्राध्यापकांची भरती वेळेत झाली नाही तर त्याचे काय परिणाम होतील?
प्रज्ञा, आपण बघितलं तर राज्यातील जे शासकीय विद्यापीठ त्यासोबतच महाविद्यालयांमध्ये 11,000 प्राध्यापकांची पदं रिक्त आहेत आणि वारंवार खरं तर विविध संघटनांकडून मागणी केली जाते की ही प्राध्यापकांची भरती तातडीनं करावी. त्यानंतर 5,000 प्राध्यापक भरतीला राज्य सरकारकडनं मान्यता देण्यात आली आणि ही प्राध्यापकांची भरती होईल असं वाटत होतं. मात्र आता याला खोडा घातलाय ते वित्त विभागानं, कारण वित्त विभागाचं असं म्हणणं आहे की सध्या निधीची पूर्तता करण्यास निधी उपलब्ध नाही आणि त्यामुळे सध्या ही भरती रखडलेली आहे. तर लाडक्या बहीण योजनेला जो काही निधी द्यावा लागतोय त्यामुळे इतर विभागांना आपण बघितलं की अनेक योजना असतील, कामं असतील ते रखडलेले आहेत आणि त्यामुळे शिक्षण विभागाला, उच्चतंत्र शिक्षण विभागाला सुद्धा याचा फटका बसताना पाहायला मिळतोय. यामुळे जर प्राध्यापकांची भरती झाली नाही तर राष्ट्रीय जे मानांकन होतं ते कुठेतरी घसरण्याची भीती आता उच्चतंत्र शिक्षण मंत्री Chandrakant Patil यांनी अनौपचारिक गप्पांमध्ये व्यक्त केली आहे. प्रज्ञा.
वेदांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. ओसी.